बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक पदावरून झालेल्या बदली आदेशाविरोधात विश्व पानसरे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर केंद्रीय प्रशासनिक न्यायाधिकरणात आठ सप्टेंबर रोजी सुनावणी पूर्ण झाल्यानंतर न्यायनिर्णयासाठी राखून ठेवण्यात आलेला निकाल सतरा ऑक्टोबर रोजी देण्यात आला कॅटने हे प्रकरणच बाद करत निलेश तांबे पोलीस अधीक्षक पदावर राहतील असे स्पष्ट केले परिणामी गेल्या पाच महिन्यांपासून सुरू असलेल्या या प्रकरणावर आता पडदा पडला आहे धनत्रयोदशीच्या पूर्वसंध्येला हा निकाल आल्याने तांबेंनाही दिलासा मिळाला आहे पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी बावीस मे रोजी त्यांच्या अमरावती एसआरपीएफ गट क्रमांक नऊ येथे बदली करण्यात आलेल्या आदेशाविरोधात केंद्रीय प्रशासनिक न्यायाधिकाऱ्यांना धाव घेत बदलीला स्थगिती मिळवली होती त्यांच्या जागी निलेश तांबे हे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्त करण्यात आले होते राहु महिन्यात बदली कशी हा मुद्दा घेऊन पानसरे मध्ये गेले होते न्यायमूर्ती रणजित मोरे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठासमोर हे प्रकरण तात्काळ सुनावणीसाठी घेण्यात आले होते त्यावेळी चार प्रतिवाद्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या मधल्या काळात जवळपास आठ ते नऊ सुनावण्या झाल्या होत्या परंतु प्रकरण मार्गी लागले नव्हते नंतर कॅटने साधी दिलेली स्थगिती उठवल्याने त्याचवेळी या प्रकरणाची दिशा स्पष्ट झाली होती त्याचा अंदाजही पोलीस प्रशासनाला आला होता दरम्यान आठ सप्टेंबर रोजी एसपी बदली प्रकरण न्याय निर्णयाची प्रतीक्षा ठेवण्यात आले होते त्यानंतर काल सतरा ऑक्टोबर रोजी दुपारी सुमारे तीनच्या सुमारास हे प्रकरण कॅटने बाद करत पोलीस अधीक्षक म्हणून निलेश तांबे यांना हिरवा कंदील दिला परिणामी गेल्या पाच महिन्यांपासून सुरू असलेल्या या प्रकरणाचा गुंता अखेर धनत्रयोदशीपासून तांबे आता बुलढाणा जिल्ह्यात एक नवी इनिंग सुरू करणार असल्याचे स्पष्ट झाले आहे या प्रकरणात राज्य शासनाच्या गृह विभागाचे विशेष सरकारी वकील तसंच कायदेशीर सल्लागार अॅडव्होकेट डॉक्टर विनय मसूरकर यांनी हे प्रकरण शासनाच्या बाजूने ताकदीने लढले प्रचंड अनुभवी आणि बारकावे जाणारे मसूरकर यांनी गृह विभागासाठी महत्वाची भूमिका निभावली निलेश तांबे यांच्या बाजूने ॲडव्होकेट राज पुरोहित यांनी काम पाहिले बातम्या व जाहिराती करिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी